हाय मित्रांनो, संध्याकाळचे पाच वाजलेत आणि जोरदार एक सर लागून गेले विजांच्या कडकडाटासह. हे आमचं झोडलेलं भात होतं, हे इकडे सरला पुरा झाकून ठेवलं आहे आणि पाऊस आता गडगडत खाली मुळावर गेला आहे, बघू शकता. आणि आज परतीच्या पावसाला सुरुवात झाली आहे, कारण परतीचा पाऊस हा वरतून खाली जात असतो आणि आज पहिल्यांदा वरतून पाऊस खाली गेला आहे.
हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही काय भात कापणी केली नाही, कारण कालचं जे भात होतं ते आज झोडून टाकलं. काल तर सकाळ संध्याकाळ दोन्ही दि दोन्ही टाईम पाऊस लागला आणि आज सकाळपासून एकदम कडक ऊन पडलं होतं आणि ढगसुद्धा आज वरतून खाली यायला लागले होते. मान्सूनचा पाऊस आपला खालतून वर जात असतो, पण आज पावसाने दिशा थोडीशी बदलली होती, वरतून खाली ढग जायला लागले आणि दुपारी तीन वाजता गडगडायला लागला आणि पाऊस आला. त्याच्यामुळे आज काय भात कापणी केली नाही, तर होतं ते कालचं सगळं झोडून टाकले. तर आता तुम्हाला संपूर्ण इकडचा आमचा निसर्ग दाखवतो, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आता मी घरासमोरील आमच्या इकडे रोडवरती उभा आहे आणि थोडंसं ढगाळ वातावरण आहे. दूरवर कुठेतरी गडगडाट होतोय, कारण वरतून पाऊस आता खाली गेला आहे आणि खाली मुळावर गडगडाट होतोय. थोडेफार ढग कुठेतरी आहेत. हे बघा, इकडे आपली भात शेती. चला असंच बघूया परतीच्या पावसाने भात आज काय पडलंय काय. हलका वारासुद्धा होता, त्याच्यामुळे इकडे वरती जाऊन बघूया आपण भात शेतीचं काय केलंय ते. तर मित्रांनो, हे बघा, पाऊस मस्त जोरदार पडलाय, अर्धा तास होऊन गेला, अजून वरतून पाणी वगैरे वाहतंय, बघू शकता. हे इकडे संपूर्ण आपली भात शेती. थोडासा इकडे गडगडाट होतोय, तो खाली त्या साईडला दिशेला गेलाय पाऊस. हे बघा, अजून ढगाळ वातावरण थोडंसं आहे. इकडे संपूर्ण आपली भात शेती.
मित्रांनो, हे आपल्या इकडचं कोमलचं भात आहे, ते काय अजून कापायला झालं नाही, पण ते आपली दोन बियाणं कापून होईसपर्यंत हे होत आहे. आणि आता ऊन कडक पडायला लागलं आहे हल्ली, त्याच्यामुळे हे लवकर भात होईल. काय आरामात झालं तरी चालेल, तोपर्यंत ते भात आपलं कापून होतं आहे. आणि आज खऱ्या अर्थाने मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली असं वाटते, कारण पाऊस वरच्या दिशेने खाली गेला आहे, गडगडतसुद्धा गेला आहे, हलकासा वारासुद्धा होता. तर इकडे काही भातं वगैरे पडली नाही, जोरदार गडगडाटसुद्धा केला आणि जोरात एक सर लागून गेले. आता क्लिअर आहे, अजून ढगाळ वातावरण आहे, हलका कुठेतरी दूरवर गडगडाट होतोय. तर आता आपण इकडे वरती आलोय. हे बघा, हे आपलं एक भात कापायला झालंय, बघू शकता. मित्रांनो, हा संपूर्ण या इथे चार पाच मळ्यात त्या कापायला झाल्यात. कोमलचे बियाणं आहे आणि हे आपलं कापायला झालेलं आहे, बघू शकता. आणि खाली हे सोनमचं आहे, ते काय नाही झालं आहे. आणि हुंदराने किती वाट लावली आहे ती तुम्हाला दाखवतो आता. हे बघा मित्रांनो, हुंदराने किती वाट लावली आहे ती ते बघू शकता. इथून झूम करून दाखवतोय मी, आतमध्ये आपण काय जाऊ शकत नाही. हे दोन कोपरे मित्रांनो हुंदराने इथे मामांनी वाट कशी लावली आहे ती बघू शकता. ह्या तीन चार मळ्या आपल्या कापायला झाल झाल्यात कोमल बियाण्याच्या, आणि खाली आहेत त्या सोनम आहेत, आणि ह्या इथं तीन आहेत ह्या सोनमचे, ते अजून काय झालं नाही, काकडे वळले फक्त, बघू शकता.
पाऊस खूप जोरदार झाला मित्रांनो आज. तर मित्रांनो इकडे काय भात वगैरे आजच्या वाऱ्याने काय पडलं नाही. चला आता आपण पुन्हा खाली रोडवरती जाऊया. आता इकडे वरती वातावरण पूर्ण क्लिअर आहे, खाली फक्त काळोखी केला नाही, तो पाऊस खाली गेलेला आहे. तर चला आता आपण खाली जाऊया. खाली जाईपर्यंत मित्रांनो तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब चॅनलला नक्की करून ठेवा, कारण असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो कस्तर बघू शकता, हे बघा मला बघून पळाले. तिथे भात खायला आली होती, ते आता मला बघून इथे आतमध्ये पळालेत. त्यांना वाटलं इकडे कोणी आज संध्याकाळच्या वेळेला माणूस येणार नाही. साडेपाच होत आलेत आता मित्रांनो. तर इकडे आता आतमध्ये पळाली आहे बघा. इकडे येऊन असं भात खाऊन जातात, पाहू शकते बघा काड्या कशा पडल्यात त्या. वरतून मी खाली इकडे रोडवरती आलोय, आता घरी जाऊया. चला गुरं या रानातच आपली गेलेली आहेत ह्या गडगड्यातून सुद्धा. तर चला आता घरी जाऊन बघूया काय नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवता येतंय का. चला.
तर मित्रांनो मी घरी निघालो होतो, मागे गडगडाचा आवाज आला. तर हे बघा हे मोठे मोठे ढग पुन्हा यायला लागलेत वरच्या दिशेला आणि मागे खूप गडगडतोय. तर मित्रांनो आज आम्ही भात कापायला कुठला जाणार होतो ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघा हे भात आम्ही आज कापायला जाणार होतो, दुपारी तीन वाजता निघालोच होतो, पण पाऊस गडगडायला लागला आणि आलाच शेवटी, त्याच्यामुळे आज काही कापलं नाही. तर उद्या सकाळी आता ते कापावं लागणार. पण ढग बघा वरती यायला लागलेत आणि मागे तिकडे गडगडतोय सुद्धा खूप. आणि इकडे मित्रांनो खालच्या साईडला रोडवरती पोपट बघा कसे भाताची केसरं पळवत आहेत, आता मला बघून पळालेत. तर मित्रांनो आता मी घरी आलो आहे आणि हे आम्ही ताडपत्रीखाली ढाकलेलं भात बघू शकता, वला चोच झाला आहे. ते काय बाहेर न भिजले, ते काय ऊन पडलं की सुकेल. इकडे मोठी ताडपत्री टाकली होती, आज भात झोडलेली त्यावर. आता मित्रांनो संध्याकाळचे सहा वाजलेत आणि खाली मस्तपैकी लाल खरड लागले बघू शकता. सूर्य आता बाहेर आला आहे ढगांच्या आडून आणि मस्तपैकी लाल खाली खरड लागले, दिवस मावळत आलाय. तर मित्रांनो सहा वाजता आता आमची गुरं येत आहेत वरून चरून. जास्वंदीची फुलं बघा मस्त किती छान आलेत आणि गुरं येत आहेत वरतून बघू शकता. सहा वाजलेत, गाय आलेली आहे, गायचा पहिला नंबर लागलाय. पाठोपाठ आपला मोरक्या बैल येतोय बघू शकता. आता एक एक करून बैल येत आहेत आपले. डिमरी कुठं गायब झाली, डिमरी कुठे गेली, डिमरी मागेच राहिले मला वाटतंय. आता खूप खूप ते लबाड झाले.
चल
हे बघा आले, खालून आले, तिकडून पळाले. हा बघा आपला लाल्या आलाय, त्याच्या पाठोपाठ पाडा आलाय.
हा
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ पुरता आपण इथेच थांबूया आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.
चल.
आता गुरं वाड्यात गेलीत आपली.